कलियुगामध्ये कल्की अवताराला कुठे भेटतील हे सात चिरंजीवी? जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर पाप वाढले आहे तेव्हा तेव्हा भगवान विष्णू यांनी अवतार घेतला आहे आणि दुष्टांचा नाश केला आहे. भगवान विष्णू यांचे नऊ अवतार या पृथ्वीवर झाले आहेत. हिंदू पुराण आणि धर्मग्रंथानुसार भगवान विष्णू यांचा दहावा अवतार कल्की अवताराच्या रूपामध्ये कलियुगामध्ये जन्म घेईल. तसेच कलियुगामध्ये कल्की अवताराची वाट पाहत आजही सात महापुरुष जगत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की ते सात महापुरुष कल्की अवताराला कुठे भेटतील. एक, बजरंगबली हनुमान. या महान पुरुषांच्या यादीमध्ये सगळ्यात पहिले नाव येते भगवान श्रीराम यांचे भक्त हनुमान यांचे. हनुमानला माता सीतेने चिरंजीवी होण्याचे वरदान दिले होते आणि भगवान श्रीरामांकडून हनुमानने कलियुगाच्या अंतापर्यंत धर्म आणि रामकथेचा प्रचार करण्याची आज्ञा मिळवली होती. हनुमान यांचे जिवंत असण्याचे पुरावे आजही काही ठिकाणी सापडतात. महाभारताचे वनपर्वाच्या एकशे एक्कावन्नाव्या अध्यायानुसार एकदा भीम द्रौपदीसाठी फुले आणण्यासाठी गंधमादन पर्वतावर जात होते तेव्हा त्यांची भेट हनुमान बरोबर झाली होती. असेही म्हटले जाते की प्रत्येक एकेचाळीस वर्षानंतर बजरंगबली श्रीलंकेच्या मातंग काविल्यामध्ये ब्रह्मज्ञान देण्यासाठी येतात. कलियुगाच्या अंताच्या वेळी जेव्हा पापाची सीमा वाढेल तेव्हा भगवान कल्की या पृथ्वीवर अवतार घेतील. तेव्हा बजरंगबली परत एकदा भगवान कल्की यांच्या रूपामध्ये भगवान श्रीराम यांचे दर्शन करतील आणि तेव्हा भगवान श्रीराम यांनी दिलेल्या वचनांचा कार्यकाळ समाप्त होईल. दोन, परशुराम. चिरंजीवी महापुरुषांपैकी दुसरं नाव परशुराम यांचं येतं. भगवान परशुराम भगवान विष्णू यांचे सहावे अवतार आहेत. चिरंजीवी असल्यामुळे त्यांचाही उल्लेख महाभारत काळामध्ये दिसला होता. भगवान परशुराम पितामह भीष्म, कर्ण आणि गुरु द्रोणाचार्य यांचे सुद्धा गुरु होते. पौराणिक कथेनुसार भगवान कल्की यांचे गुरु परशुरामच असतील. महाभारत काळामध्ये सुद्धा त्यांचा निवास महेंद्रगिरी पर्वतावरच होता आणि आज कलियुगामध्ये सुद्धा ते याच पर्वतावर तपस्येमध्ये लीन होऊन कल्की अवताराची वाट पाहत आहेत. तीन, राजा बली. राजा बली श्रीहरिभक्त प्रल्हाद यांचे वंशज होते. त्यांनी त्यांच्या बलाने तिन्ही लोकांना जिंकले होते. त्याचबरोबर त्यांना सगळ्यात मोठा दानवीर सुद्धा म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू यांनी राजा बलीची घमेंड तोडण्यासाठी वामन अवतार घेतला होता. एकदा श्रीहरी राजा बली यांच्या यज्ञामध्ये सामील झाले. यज्ञाच्या वेळी सगळे ब्राह्मण स्वतःसाठी राजा बली यांच्याकडून काही ना काही दान मागत होते.
जे राजा बली आहेत त्यांना देतही होते. तेव्हा वामन देवतांची वेळ आली तेव्हा त्यांनी फक्त तीन पावले जमीन राजा बली यांना मागितली. तेव्हा राजा बली आणि तिथे उपस्थित असलेले सगळे ब्राह्मण हसू लागले. राजा बली म्हणाले, तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या पावलांनी किती जमीन घेणार, अजून काहीतरी मागा. पण वामन देवता त्यांच्या बोलण्यावर ठाम राहिले. तेव्हा राजा बली म्हणाले, तुम्हाला जिथे पाहिजे तिथे तीन पावले जमीन घ्या. तेव्हा वामन देवतांनी त्यांचे विराट रूप धारण केले आणि एका पावलामध्ये देवलोक, दुसऱ्या पावलामध्ये पृथ्वी आणि पाताळ लोक मोजले. तेव्हा ते म्हणाले की तिसरा पाय कुठे ठेवू राजन? राजा बलीने त्यांचं डोकं पुढं केलं आणि वामन देवताने राजा बलीच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांना पाताळ लोकी पाठवले आणि ते आजही त्यांच्या मुक्तीसाठी कल्की अवताराची वाट पाहत आहेत. चार. विभीषण. विभीषण भगवान श्रीराम यांचे अनन्य भक्त होते. जेव्हा लंकापती रावणाने माता सीतेचे हरण करून लंकेत आणले तेव्हा विभीषणने त्यांचा भाऊ रावण याला खूप समजावून सांगितले की भगवान श्रीराम यांच्याबरोबर शत्रुता करू नको. त्यानंतर रावणाने विभीषणला लंकेतून बाहेर पाठवले. तेव्हा विभीषण भगवान श्रीराम यांना शरण गेले आणि रावणाच्या अधर्माचा अंत करण्यासाठी धर्माची साथ दिली. याच कारणामुळे भगवान श्रीराम यांनी विभीषणला चिरंजीवी होण्याचे वरदान दिले, म्हणजेच ते कलियुगापर्यंत जिवंत राहतील. विभीषणच्या जिवंत असण्याचे पुरावे रामायण काळापासून ते महाभारतामध्ये सुद्धा मिळाले होते. युधिष्ठिरच्या राजसूय यज्ञाच्या वेळी सहदेव आणि विभीषण यांची भेट झाली होती. कलियुगामध्ये विभीषण कुठे आहेत या गोष्टीची माहिती तर कोणालाही नाही, पण हे नक्की माहीत आहे की त्यांचे या युगामध्ये असण्याचे ध्येयसुद्धा हे आहे की त्यांचे प्रभू कल्की त्यांना भेटणं. पाच. अश्वत्थामा. या सात महापुरुषांमध्ये अश्वत्थामाचे नावसुद्धा आहे. गुरु द्रोणाचार्य यांचे पुत्र अश्वत्थामा सुद्धा या पृथ्वीवर मुक्तीसाठी भटकत आहे. महाभारत युद्धामध्ये अश्वत्थामाने कौरवांची साथ दिली होती. धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्ण यांनी ब्रह्मास्त्र चालवण्याच्या कारणामुळे अश्वत्थामाला कलियुगाच्या अंतापर्यंत भटकण्याचा शाप दिला होता. अश्वत्थामाविषयी एक मान्यता आहे की मध्य प्रदेशातील असीरगड किल्ल्यामध्ये असलेल्या प्राचीन शिव मंदिरामध्ये अश्वत्थामा दररोज भगवान शिव यांची पूजा करायला येतात. अश्वत्थामा सुद्धा कल्की अवताराची वाट पाहत आहे.
असं म्हटलं जातं की अश्वत्थामा भगवान शिव यांचा एकच असा अवतार आहे ज्याची पूजा केली जात नाही. पण कल्की अवतारामध्ये अश्वत्थामाची एक महत्त्वाची भूमिका असेल, ज्याची येणारी प्रत्येक पिढी गुणगान करेल. सहा. महर्षी व्यास. अश्वत्थामानंतर सहावे महापुरुष आहेत महर्षी व्यास. महर्षी व्यास यांना वेदव्यासांच्या नावांनी सुद्धा ओळखले जाते, कारण त्यांनीच चार वेद, महाभारत, अठरा पुराण आणि भगवद्गीता लिहिली होती. महर्षी व्यास यांनी भगवान कल्की यांच्या जन्मापूर्वीच त्यांच्या अवतारांविषयी ग्रंथांमध्ये लिहिले आहे. महर्षी वेदव्यास सगळ्यात मोठे तपस्वी होण्यामुळे आजही भगवान कल्की यांच्या दर्शनासाठी तपस्येमध्ये लीन होऊन वाट पाहत आहेत. सात. कृपाचार्य. कलियुगाचे शेवटचे आणि सातवे चिरंजीवी यांचे नाव आहे कृपाचार्य. संस्कृत ग्रंथांमध्ये त्यांना चिरंजीवीच्या रूपामध्ये सांगितले आहे. कृपाचार्य अश्वत्थामाचे मामा आणि पांडव यांचे गुरु. कृपाचार्यांची गणना सप्त ऋषींमध्ये केली जाते. असं म्हटलं जातं की ते एवढे मोठे तपस्वी होते की त्यांना त्यांच्या तपश्चर्येवर चिरंजीवी राहण्याचे वरदान मिळाले होते. तसेच काही लोकांचे म्हणणे आहे की त्यांच्या निष्पक्ष स्वभावामुळे त्यांना चिरंजीवी राहण्याचे वरदान मिळाले आहे. कलियुगामध्ये कृपाचार्य अधर्माचा नाश करण्यासाठी कल्की अवताराची मदत करतील. अशा प्रकारे आपण पाहिलं की सात चिरंजीवी कलियुगामध्ये भगवान विष्णू यांच्या कल्की अवताराला केव्हा आणि कुठे भेटतील. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.